ए, ही काय कागद फेकायची जागा आहे का? काय माणसं आहेत यार, कुठेही कचरा करतात.
हो ना, त्यांना काय पडलेच नाही.
हो ना.
सोड, काय भूक लागली, काय खायला आहे का?
हम्म, आत्ता काही नाहीये, पण मी तुला आत्ता चॉकलेट देऊ शकते. बघ, तू पण तेच केलंस.
हो ग. हा बघ, मी माझा कागद उचलला, तो कागद माझा नाही.
अरे पण कागद तुझा नसला म्हणून काय झालं? देश तरी तुझाच आहे ना. काय झालं? आहे ना?
हो.
आहे ना?
हो.
भारत माझा देश आहे.